कलानगर उड्डाणपुलाचा धारावीच्या दिशेने येणारा हा उड्डाणपूल केवळ एक रस्ता नाही. तीनशे चाळीस मीटर लांबी आणि आठ पूर्णांक पाच मीटर रुंदी असलेला हा पूल सायन बांद्रा लिंक रोडला थेट बांद्रा वरळी सी लिंकशी जोडणारा, मुंबई पश्चिम भागाला धारावीशी जोडणारा महत्वाचा दुवा आहे. यामुळे कलानगर जंक्शनवरील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल. पण हे काम सोपं नव्हतं. एका बाजूला मिठी नदीचा प्रवाह, दुसऱ्या बाजूला सुरू असलेलं मेट्रो लाईन टू बीचं बांधकाम, मर्यादित जागा, सततची वर्दळ आणि त्यातच उड्डाण पुलाचं बांधकाम. ही होती अभियांत्रिकी कौशल्याची खरी कसोटी. तरीही अभियंते आणि कामगारांच्या अथक प्रयत्नांमुळे हे आव्हान यशस्वीरित्या पार पडलं. एम एम आर डी एच्या मुंबई इन मिनिट्स उपक्रमाअंतर्गत रस्ते, मेट्रो आणि उड्डाण पुलांची सुसंगत जाळी उभी राहते आहे आणि मुंबईच्या गतिशीलतेला मिळतंय नवं बळ.
Maharashtra में, मुंबई में सबका जीवन स्तर सुधरे, ये हमारा ध्येय है.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या सहकार्याने हे महत्वाकांक्षी प्रकल्प वेगाने पूर्णत्वास येत आहेत. ही केवळ पायाभूत सुविधा नाही, तर मुंबई इन मिनिट्स या स्वप्नाच्या दिशेने टाकलेलं आणखी एक निर्णायक पाऊल आहे.